नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न कासागावकर आणि आपण करतोय ब्रेन की बात. चला, आज आपण जाणून घेऊयात धोकादायक डोकेदुखी कुठली. तर एक तीन प्रकारच्या डोकेदुखी आहेत ज्या तुम्हाला जाणायच्या आहेत, ह्या खूप डेंजरस आहेत आणि तुम्हाला ताबडतोब डॉक्टरांकडे पोचायचं आहे. त्यातला पहिला प्रकार म्हणजे थंडरक्लॅप हेडेक. आपल्याला अचानक एका क्षणामध्ये आत्तापर्यंतच्या आयुष्यातला सगळ्यात खराब डोकं दुखायला चालू झाला, तुम्ही अक्षरशः डोकेदुखीने लोळायची वेळ आलेली आहे, तर अशा हेडेकला आपण थंडरक्लॅप हेडेक म्हणतो. यामध्ये मेंदूत रक्तस्राव झालेला असू शकतो किंवा मेंदूमध्ये अन्युरिझम नावाची एक ॲबनॉर्मल रक्तवाहिनी फुटलेली असू शकते. ही गोष्ट डेंजरस आणि लाईफ थ्रेटनिंग आहे, ताबडतोब डॉक्टरांकडे जा. दुसरा प्रकार म्हणजे मेनिंजायटिस, ज्याच्यामध्ये तुम्हाला डोकेदुखीबरोबर मान दुखते आणि ताप देखील येतो. मेनिंजायटिस हा जीवघेणा आहे, लवकरात लवकर डॉक्टरांकडे पोहोचा. तिसरा आणि महत्त्वाचा प्रकार म्हणजे आपल्याला माहीत असलेली रेग्युलर डोकेदुखी त्याचा पॅटर्न बदलते. म्हणजे जी मधून अधून होणारी डोकेदुखी आहे ती अधिक प्रमाणात होते, तीव्र होते, डोकेदुखीबरोबर डबल दिसायला चालू होतं, जीभ जड होते किंवा हातपाय जड पडायला चालू होतात किंवा म्हातारपणी नव्याने चालू होणारी डोकेदुखी जरी असेल तर ती डेंजरस असू शकते. तर मित्र, लक्षात ठेवा, वेळीच निदान म्हणजेच वेळीच उपचार आणि वेळीच उपचार म्हणजे अधिक आरोग्य. नमस्कार.